मित्रांनो, तुमच्याकडे पाणी पडला का नाही रे? आमच्याकडे फार पाणी पडला. तुमच्याकडे पाणी पडला का नाही तो मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणची कोणची गावात पाणी पडला तो पण मला कमेंट करून नक्की सांगजास. आणि आमच्या तिकडे बराच पाणी पडला, तो पण तुम्हाला या व्हिडिओत नांगा मिळेल. 13 मे 2024 आणि आजच्या दिवशी पाणी फार पडला आमच्या तिकडं. आमच्याकडं ना पावसाचा वातावरण तर नाहीच होता, पण अचानक पाणी पडला. अचानक आमच्या धावपळ झाली लाकडावर. जी काय लाकडा पलाट करी होता त्यावर पण कचकडा नाही टाकेला होता. आणि अजून सगळा भात वात ना ती सगळा बाहेर आम्ही टाकेला होता वालत घालेल, ते पण आखा भिजून टाकला. कारण आम्हाला तर माहीत नाही ती काय म्हणजे ऑळी लवकर पाणी येत नाही. जून महिन्यापासून पाणी चालू आहे, पण आज अचानक पाणी पडला. आता दुपारपर्यंत निंबर तर होता बराच, पण अचानक वादळ वारा आणि पाऊस ना तो आला, बराच पाणी पडला आमच्या तिकडं. तुमच्या तिकडे पाणी पडला का नाही तो मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या तिकडचा थोडासा जो काय पाऊस पडला, वारा पाणी आला, तो पण तुम्हाला या थोडक्याशी व्हिडिओत नागा मिळेल. आता तुम्ही तर कंटिन्यू नांगतच हवंस.